आणि लई असे एवढा रोप रोप होते म्हणते, कुठे गेले एवढे रोप?
केवढे होते बया?
एवढे रोप म्हणले, एवढे एवढे बाहेर पडायला नाही तिचे आणखी.
मोठा आहे, त्यांची बारकी आहे तर.
नाही नाही, हे टरबूज.
हे खातो.
बघा नाही, अरे मग ते रोप तर बघायला गेलो मागं, हाकायला होतो मला. तुलाच बघू बघू पडते खुशी ते पाणी तिच्या ताटात पडला नाही बघ.
जास्त जेवलं वाटेल बा.
जेवले.
काही
पचत आहे जायपर्यंत काय नाही, जायपर्यंत पचत आहे काय नाही.
नाही, दिवाळीत आलते नाही होय ना? आलते ना दिवाळीत?
पचते का निघते?
हम्म.
काय आता दिवाळीत आले होते ना?
निघते बघ तू, निघतेच.
हा शेतात.
हम्म.
निघते 100%.
आले असतील याच्या आधी, तुम्हाला माहिती नसेल.
इथं ही रस्ता आहे ना, ही रस्ता बी क्रॉस झाला तर लय.
पचन होऊन जाते ग
हा, तुम्ही कुठे फिरायला गेलात तरी आले असतील.
गोळी घ्यावं लागेल जाताना.
नाही नाही, लोक बघा लेकरं सुद्धा काय म्हणाले, तुम्ही कुठं फिरायला गेल्यावर त्यांनी अंकल आले, अंकल कधी आले?
हा.
तिथं यळवसच केलं.
हा केले ना. अहो मला आठवतंय नाही.
तेव्हा तिकडं कोटा होता पुढं.
शेंगाला म्हणते ते शेंगाच्या टायमात आले.
शेंगा हा, मला आठवतंय हो.
मला आठवना पण.
त्या रानात मारलं होतं बघ आपल्याला मम्मीला.
हो तिकडल्या ना, तिकडल्या तिकडल्या.
पावसात भिजायला
आपण पावसात मोबाईल झाडाय गेलतो.
पावसात मवाळ झाडा गेलतो.
कोट्यात राहत होतो निशा तेव्हा आम्ही. जुना कोटा बघितला ना?
नाही.
साक्षीनं बघितला.
खाणार आहेस का भात?
ते हा
हम्म.
नाही, निशाण नाही बघत.
उगाच घेतलं.
साक्षीला माहिती.
हम्म.
त्याच्यापेक्षा बिजून इकडे होता माहिती आहे?
तू खातेस?
इथे
तीच म्हणाली. अरे गपरे.
नाही, इथे एक होता ना तिथला, इथं तिथं कोटा होता, इथं कोटा होता.
इथं बसून ती फिरलेला खायचं बघ आपण.
हा
बस.
हिला माहिती आहे की तिला महिला बी साक्षीला हिला माहिती.
ते काय
होय ना गं, तिथलं बी आठवत असेल तुला रात्रीची भांडणं.
हा, ती आठवते की आपण रानात शेंगा काढायच्या टायमात राहिलेलं. उन्हाळ्यात.
लाईटी लावलं बघत होते वर.
नंदूला लागलेलं मांडीला.
हा हो, तिथं तिथं.
बापरे. भगवतीनं बी एकदा पाडलं होतं बघा मला.
लहान होती मग.
हो तिकडं दसकट दसकटामध्ये.
तिनंच पाडलं म्हणून रडत होती मी. ती पोरगी मी नाही हो करत मी नाही.
पण मी पाडलं होतं.
तुला पहिलेपासून ती भगवतीच आवडत नव्हती.
या भगवतीवरच नाव घातली, हिनंच मला पाडली म्हणून बसली होती.
बोलले ते बघितले.
ए शुभम, इकडे मामी काय म्हणाल्यात बघ.
पूर्ण टाचमध्ये घुसली होती तेव्हा.
ते घरसोयाचा पाला होतो हिंडत होतो मी.
आता नाहीच वाटत.
ते बॅरल तर कुठला काय आणखीन नाही
एवढी आली तर
हाय हाय, काळं लाल झालं असं.
शिवल्यासारखं
दिसलं.
झालं.
ट्रीटमेंट घेतली होती का? तसंच ठेवलं?
नाही नाही, काय सुद्धा नाही. तरी बी तिच्या शेंगदाणे खात पोहे खात होती, भात.
सई.
ए यार, कशाला उपसायला ती?
लातूरला गेल्यावर
इकडे बघ, इकडे वर बघ.
लातूरला दिवसाला, लातूरला शाळा चालू व्हायच्या पुढे गेली.
आई, ते काय होते बुचक बुचका लावलाय? तसं कसं लावलंय?
मी मारला, तिने मारलंय मम्मीने तुला.
बऱ्यापैकी वेळ आमच्याला हिरवळ असते, कुठे हिरवळ दिसणार नाही मला तर काय दिसणार नाही, परत दिसणार नाही. हं? माहिती ते 2022 वगैरे फोटो आहेत ना.
त्यावेळेस ज्वारी होती ना तिथे.
ज्वारी नव्हती, ते होतं गहू होते रे. आहे ना फोटो माझ्याकडे. अलीकडे
उन्हात बघा तांदळावर.
नाही, 2022.
सांग त्याला फोन करून.
हा. ते आपल्या तिथल्या फोटो बघ, ते गेल्या वर्षी आंटी बी होत्या बघ त्याच्यामध्ये.
करू का? उन्हात नको म्हणाले.
आंटी बी होत्या त्याच्यामध्ये.
मी म्हणलं का जिजूला, त्यांना समजावून आणलं नाही का म्हणलं.
मनीषा आंटी पण होत्या ना.
तू समजाव म्हणे आता.
कुणाला?
हात काढ.
अरे सई सई, थांब थांब, सकाळच्या शिवाय खायला नाही तू बघ.
बोलतीस का?
त्याला
त्यांना केव्हापासून आशा लावण्याबद्दल कोणी टाकलं?
नाही, बसलाय सावलीला.
है ना? त्याला म्हणणं ना मी ह्याला म्हण.
भेऊ वाटायचं.
आणि कुठेस?
काय ते तिकडं आहे दुसरा का आपल्या कोट्यात?
कोटा.
अहो, त्याच्याकडे बघितलं.
सावलीमध्ये राहा म्हणे.
लाल गुंडोळे होते.
उन्हात होतं सध्या.
लय सुधारला होता. यांनी काय खाऊ घातली की खराब केलाय फार. त्याच्यात पळून गेलता बिचारा.
मी खीर घ्याव.
घ्या. द्या असते, द्या असते.
चपाती उगाचच ठेवली वाटू इकडे टाका.
खाल्ली नाही वाटतं ना.
देऊ का? थोडं टाका. बस बस.
तुला दिले खीर. बस. जसं नीरज सारखं दिसायला, नीरज सारखं दिसायला.
काय?
काय मम्मी तू बाबा, आम्ही बडबड करायला ही पोस्ट.
मामी आले ना?
भैया गेला असेल
तिथे वरण सांडवलं.
तरी बी कशाला उघड दिसत.
हम्म?
तिथे पत्त्याला तर हे झालं.
हम्म.
सगळंच हे झालं. बरंच एखादी आळी पडे ना त्याचं ताटात पडत.
आंबेल कोण मागितले रे?
काय एवढं?
लोणी आहे लोणी. लसूणच टाकलं.
अगं त्या सोलतात नाही.
त्या मैत्रिणी नाही का आरतीला केलं वाटतं
भजी चपाती.
मामी आणलं.
तिथं काय आणून टाकलं नाहीस का काही?
कुठं?
तिथं असली काय तर.
नाही, दीड पाईप टाकले तुम्ही. दादा म्हणले तुम्हाला दोन पाईप. आता कसं करा, एक पाईप टाकतो. दीड पहिले टाकलं होतं मी. दादा म्हणले तुम्हाला दोन, मी दीड पाईप टाकलं.
आंबे पिऊ करेल. नाही अहो, तिखट नाही झाली.
पिझ्झा बरं सांगतो का तिखट?
चला कुणाचं भांडण आपण आंबे
बर्गर.
आपल्याला शेजारची नाही का कुणी जवळ? ते आहे पण त्याच्यासोबत भांडण केलं तर.
हे लावून का की बघत होतं.
हम्म. काय नको आता.
आज बी जमना का तुम्हाला? आज बी पाहिजे.
हम्म.
बोर काहीतरी विहिरीत पाणी द्यायचं आणि मग घ्यावं.
लय गोड खाल्लीस का नाही आज?
घरची खीर कुठं आहे ग?
काय?
घरची खीर.
घरची ती जर थोडीशी ही होती, तुला नाही दिली?
सरकारी कशी?
ती काय वाटते ती आहे ना?
मसाला टाकला वाटतं.
ते थोडे थोडस ही कमी आहे.
घेते.
अद्रक सरकारी
काय?
बरं केलं.
पण लागलं ना तसं अद्रक.
साखर कमी आहे म्हणजे गोड कमी आहे जरा आपल्या ह्याच्यात
कशात?
मिऱ्याचं सरकारी.
कम्पेअर टू.
ह्याच्यातलं आहे का?
मिरे टाकलं ते मसाल्यामध्ये मिऱ्या.
ह्याच्यात जरा जास्त आहे.
घे वर तिथले.
ह्याच्यात जास्त आहे.
लेकरांना सध्या तसं.
अरे माझा हात उडणार आहे का म्हण की. खीर दीदीला मग दीदी खीर दे.
सई, दीदीला खीर दे. ही द्यायची का ही द्यायची ताई? थांबा थांबा.
नका नका.
तीच आहे, तीच आहे ना?
हा.
तीच आहे. कशाला उठलं?
कशाला उठला होता मी? उठून नंतर मी तसं हे केलं.
कोणती ही द्यायची का ते द्यायची?
घरचीच आहे का? घरचीच आहे.
ही हा तर डब्बा बघ की, घट्ट घरची आहे.
हा.
ही
हा, ही ती नको वहिनी, ही ही घेते थोडी. खाल्ले ते.
ती खाल्ली ना तर लय. एकदा ही बघ, मी तुला काढून घेते. बस झालं ना?
टाका अजून.
किती गोड खायचं. बस काय?
हम्म.
मम्मी तर बायाचं काय दिसतं तुमच्या
आई पाणी.
त्या रानात गेली, त्या रानात. मी म्हणलं भैयाचं प्रेम आपल्या रानात.
बसा वहिनी, बसा जेवाय.
हा.
हो, आता बसतो की
कांद्याच्या पातीतून पळायला लागले.
कुठे गेला सोना? अय सोना आहे का?
जोडी मारायला लागली. विहिरीत द्यायला लागली.
तुम्ही सगळे चला की जेवण.
यांना उरले का नाही?
हम्म.
उगं वाढू वाढू घेतलं हे उरलं का?
म्हणजे रानाच्या आकार जाते. आणि ती लग्ना दिवशी सकाळी लावायची.
ए, हाताला तोडतील त्याला.
नाही ना मध्ये.
उग वाढून वाया खाणाऱ्यांना
हम्म.
बरे का भाऊजी? बरे हो?
भाता दिसलं तर.
नाही, मी आता आले ना
दाजीला.
तिकडे गेलते का? कांदा पाठव का ज्योती?
आई सावकाश जेवू.
घे ना एक दोन. कुठं बसायचं इकडं का?
हे घे वर ते डबा घे.
हा.
ते डबा घे.
पोरं आलेले इकडे बसतील.
मम्मी लय खाल्लीस.
नाही.
पोरं आले ना.
लय खाल्लीस तू. ती खा.
हम्म.
पोरवाला इकडे बसवते. काय डब्बा नाही.
हम्म.